घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माथा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. ठाण्याचे मनसेचे अविनाश जाधव यांचे तडीपार गुन्हा मागे घ्यावा म्हणून मनसेने केले कुलूप लावून आंदोलन. वेल्हाणे गावातील चांगदेव महाराज यात्रेचे कोरोना महामारीमुळे साध्या पद्धतीने केले साजरा. राज्य सरकारतर्फे मनसेच्या नेत्या अविनाश जाधव यांच्या विरुद्ध दडपशाही करून गुन्हा दाखल केला म्हणून धुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे महाराणा प्रताप चौक येथे तोंडाला कुलूप व काळ्या फिती लावून सरकारचा निषेध करण्यात आला. कोरोना काळात विविध विषयांवर समस्यांच्या विरोधात नेहमी जन आंदोलन करीत असतात, म्हणून राजकीय दडपशाही वापरून 5 जिल्ह्यातून तडीपार करण्याचे आदेश देऊन गुन्हाही दाखल केला. या निषेधार्थ आम्ही कुलूप लावून आंदोलन केले. श्री अविनाश जाधव यांचे तडीपार व गुन्हा मागे घ्यावा या मागणीसाठी आज आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी शहराध्यक्ष हर्षल परदेशी, उपाध्यक्ष नयन देवरे, गुरुराज पाटील, यश शर्मा, गोपाल सोनवणे, भूषण शिरुडे, विठ्ठल पगारे, श्यामक दादाभाई, ओम कासा, सकलेन शेख आदी उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारच्या दडपशाहीचा, महाराष्ट्र सरकारच्या दडपशाहीचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
अविनाश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अविनाश दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्माननीय श्री राज.
विजय असो. या अनेक महिन्यापासून महाराष्ट्र सैनिक रस्त्यावरती उतरून जनसेवा करत आहेत. पोलीस प्रशासन असेल, महाराष्ट्र शासनाचे नर्सेस असतील, शासकीय काही कर्मचारी असतील, या सर्वांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महाराष्ट्र सैनिक हे मोठ्या प्रमाणात त्यांचे जे काही कारण वगैरे असतील, जे काही समस्या असतील जाणून घेत आहेत. याच सर्वांचं लक्ष घेत महाराष्ट्र सरकारने मुळात आमचे ठाणे पालघर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री अविनाश जाधव यांची गेल्या काही दिवसापूर्वी तडीपारी केली. त्यांना तब्बल 5 जिल्ह्यातून तडीपार केला आहे आणि त्यांच्यावर शासनाने खोटे गुन्हे दाखल करून 353 हे खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर अटक केलेली आहे. मुळात सरकार हे कामच करत नाहीये, त्यामुळे त्यांच्या कामात अडथळा कुठून निर्माण होणार आहे. मुळात शासनाने त्वरित श्री अविनाश जाधव यांची तडीपारी रद्द करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावरती उतरून कडक प्रकारचे आंदोलन छेडण्यात येईल. मुळात शासन काय करतंय की महाराष्ट्र सरकार असतील, महाराष्ट्र सैनिक असतील किंवा जे आपले नागरिक असतील, विरोधी पक्ष जी काय आपली भूमिका मांडत आहेत याला कुठेतरी शासन मोठ्या प्रमाणात दडपशाही निर्माण करत आहेत आणि नागरिकांनी विरोधी पक्षाने आपलं तोंड बंद ठेवावं ही सरकारची मोठ्या प्रमाणात भूमिका आहे. या भूमिकेला आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना निषेध व्यक्त करतो आणि जर अविनाश जाधव यांची तडीपारी रद्द झाली नाही, त्यांच्यावरचे खोटे गुन्हे हे रद्द झाले नाहीत, तर महाराष्ट्र शासनाच्या विरुद्ध महाराष्ट्र सैनिक हे रस्त्यावरती उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडेल.
वेल्हाणे या गावाला चांगदेव महाराज यात्रेचे दरवर्षी समितीतर्फे आयोजन केले जाते. यावर्षी कोरोना महामारीचे मोठे संकट असल्याने सालाबादाप्रमाणे यात्रा भरण्याचे फक्त 1 तास परवानगी दिल्याने सोशल डिस्टन्सिंगचा वापर करावा म्हणून गावातून काठीची मिरवणूक काढली जाते. त्यावेळेस एकदम साध्या पद्धतीने काठीची मिरवणूक काढून 1 तासाच्या आत मिरवणूक संपवण्यात आली. मंदिरातही सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून एक एक भक्तांना दर्शनासाठी प्रवेश दिला जात होता. यात्रा उत्सव श्रावण शुद्ध चतुर्दशीला यात्रेचे आयोजन करून उत्सव साजरा केला जातो. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे ग्रुप ग्रुपने भक्तांची काठी काढून मिरवणूक काढली जाते. कोरोना महामारीचे मोठे संकट असल्याने ठराविक भक्तांनीच काठीची मिरवणूक काढली असे पोलीस पाटील देवेंद्रसिंग पवार, नारायण पवार यांनी सांगितले. यावेळी सरपंच मॅडम यांनी यात्रेला शुभेच्छा दिल्या.
मी वेल्हाणे, तालुका जिल्हा धुळे या गावाचा पोलीस पाटील इंद्रसिंग पवार. आमच्या गावाचा यात्रोत्सव हा श्रावण शुद्ध चतुर्दशीला दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे इथं उत्सव असतो आणि हा उत्सव अतिशय दिव्य आणि भव्य अशा स्वरूपात असतो. पण यावर्षी राष्ट्रीय आपत्ती ही कोरोना महामारीमुळे सर्व जग हे त्याच्या विळख्यात सापडलेलं आहे आणि त्या स्वरूपानं आपल्याही गावाचं त्या याच्यापासून कोरोनापासून बचाव व्हावा, प्रसार होऊ नये या अनुषंगानं आम्ही सर्व गावानुमते बैठक घेऊन सर्व ग्रामपंचायत सरपंच, सदस्य आणि सगळे या गावातील पदाधिकारी असतील या सगळ्यांच्या मताने आम्ही गावामध्ये एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही असा ठराव केला की यावर्षीची यात्रा जी आहे ही आपण कुठल्याही प्रकारची गर्दी न करता सोशल डिस्टन्सिंग राखून आणि बाहेरच्या लोकांना कुठल्याही प्रकारचं आमंत्रण न देता किंवा त्यांना सगळ्या प्रकारच्या सूचना देऊन यावर्षीची यात्रा रद्द केली आणि फक्त औपचारिक पूजा म्हणून जे गावातील भक्त असतात त्यांना औपचारिक पूजा म्हणून फक्त मंदिरामध्ये प्रवेश दिला गेला आणि गावातील लोकांना सोशल डिस्टन्सिंग राखूनच आम्ही दर्शनाची मुभा दिलेली आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही आमचा जो यात्रोत्सव आहे अगदी साध्या पद्धतीने इथं साजरा केलेला आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा एकमेकाशी संपर्क किंवा एकमेकाशी प्रसार होण्याची जी भीती आहे ते आम्ही पूर्णपणे त्याचं पालन केलेलं आहे आणि शासनाच्या जे निर्देश होते ते निर्देशांचं आम्ही पूर्णपणे पालन केलेलं आहे आणि त्या निर्देशानुसारच आम्ही यात्रेचं स्वरूप सीमित केलेलं आहे.
वेल्हाणे धुळे तालुका येथील वेल्हाणे गावातील श्री चांगदेव महाराजांची यात्रा या ठिकाणी आज चालू झालेली आहे आणि आजची यात्रा आहे. आणि आम्ही दरवर्षाप्रमाणे या वर्षाची यात्रेचं नियोजन वेगळ्या पद्धतीने केले. जसं आताच आपल्या गावाचे पोलीस पाटील इंद्रसिंग अण्णा यांनी सांगितलं की एक जे आज महाराष्ट्रामध्ये जे कोरोनाचा प्रसार चालू आहे त्यामध्ये तो जास्तीत जास्त पसरू नये, गावातील आलेल्या बाहेरचे मंडळी, गावातील पाहुणे, गावकरी यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी नियोजनाप्रमाणे एकदम साध्या पद्धतीने गावाची यात्रा या ठिकाणी पार पाडत आहोत. व तसेच गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वांचा बहुसंख्येने या ठिकाणी मिटिंग घेऊन ही सर्व नियोजन पद्धतीने यावर्षी गावाची यात्रा पार पडत.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.